बातमी बीडमधली आहे. वाढीव जी वीज बिल आलेली आहेत त्या विरोधामध्ये भाजप आक्रमक झालेली आहे. बीडमध्ये भाजपनं यावेळेला हलगी आंदोलन केलेलं आहे आणि वाढीव वीज बिलांचा निषेध सुद्धा केलेला आहे. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसह नागरिकांना अव्वाच्या सव्वा लाईट बिल आलेले आहेत आणि त्यामुळे आक्रमक झालेल्या भाजपनं मोठ्या प्रमाणावर हलगी आंदोलन केलेलं आहे. यानंतर पुढची बातमी आहे औरंगाबादमधली. औरंगाबाद कोर्टानं एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. राज्यातील बियाणं विक्रेत्या कंपन्यांना आणि बियाणे विक्रेत्यांना सुप्रीम कोर्टानं एक मोठा दिलासा दिलेला आहे. उगवण न झाल्यास थेट विक्रेता आणि कंपनीवर गुन्हे दाखल करता येणार नाहीत अशी सुद्धा निर्णय देण्यात आलेला आहे. कायदेशीर कमिटीच्या अहवालानुसार दोषींवर गुन्हे दाखल करता येणार आहेत. यंदा सोयाबीन न उगवल्यानं राज्यात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या सगळ्यामध्ये आता सुप्रीम कोर्टानं या विक्रेत्यांना एक मोठा दिलासा दिलेला आहे असंच म्हणावं लागेल. विक्रेता आणि कंपन्यांना सुद्धा दिलासा दिलेला आहे असंच म्हणावं लागणार आहे. अधिक माहिती घेऊयात. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, नेमकं सुप्रीम कोर्टानं काय म्हटलेलं आहे?
संदीप, ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, कारण यंदा सोयाबीन न उगवल्यामुळं अनेक पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या दुकानाहून विक्रेत्यांकडून विकत सोयाबीनचं बियाणं घेतलं त्या दुकानाच्या विरोधात FIR दाखल झाले होते आणि या सगळ्या च्या विरोधात बियाणे विक्रेते जे आहेत एकत्रित येऊन त्यांनी हायकोर्टामध्ये एक अप्लिकेशन केलं होतं आणि हायकोर्टाने यामध्ये गुन्हे दाखल करण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र हायकोर्टाच्या याच निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये बियाणे संघटना गेली आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की विक्रेते आणि प्रोडक्शन करणारी बियाणाची कंपनी यांच्यावर डायरेक्ट थेट गुन्हा दाखल करता येणार नाही. तर यामध्ये जो बियाणे कायदा आहे, बियाणे ऍक्ट आहे, त्यानुसार एक समिती जी कायदेशीर समिती असेल ती समिती आपला अहवाल देईल, त्या अहवालामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यामुळे आता उगवण झाली नाही किंवा बियाणाची काय तक्रार असेल तर डायरेक्ट विक्रेत्यावर गुन्हा दाखल होणार नाही किंवा कंपनीवर दाखल होणार नाही.
अगदीच, म्हणजे उगवण झाली नाही किंवा बियाणं उगवलंच नाही, ते खराब लागलं तर थेट गुन्हे दाखल करता येणार नाही.
कायदेशीर अहवालात.
त्यामुळे विक्रेते असतील किंवा एकंदरीत जे बियाणं कंपन्या आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद सिद्धार्थ, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. तेजस ठाकरेंच्या सुरक्षा रक्षकांना कोरोनाची लागण झालेली आहे. दोन सुरक्षा रक्षकांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर येते आणि दोन्ही सुरक्षा रक्षक आठवडाभरापूर्वी सुरक्षेमध्ये होते तेजस ठाकरे यांच्या आणि त्यामुळे आता चिंता वाढलेली आहे. याबद्दल अधिक माहिती सुद्धा जाणून घेणार आहोत. मात्र आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे लहान मुलगा तेजस ठाकरे यांच्या दोन सुरक्षा रक्षकांना कोरोनाची लागण झाली आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, काय सांगाल याबद्दल?
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरे यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये आठवडाभरापूर्वी 2 पोलीस सुरक्षा रक्षक तैनात झाले होते. ते 2 पोलीस सुरक्षा रक्षक कोरोना पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. आठवडा झालेला आहे. त्यांची तब्येत सुद्धा आता सुधारत आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचे हाय रिस्क लक्षणं जी आहेत, अतितीव्र लक्षणं नाही आहेत. त्याचबरोबर आज तेजस ठाकरे यांची देखील तब्येत जी आहे ती चांगली असल्याचं, त्यांचं आरोग्य चांगलं असल्याचं माहिती मिळते आहे. तेजस ठाकरे यांच्या सुरक्षा ताफ्यामध्ये जे 2 पोलीस होते त्यांना आठवडाभरापूर्वी झाले होते, परंतु आता त्यांची तब्येत सुधारत असल्याची माहिती मिळते आहे.
अगदी उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.